श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा परवा म्हणजे पाच डिसेंबर गुरुवार या दिवशी आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या व्रताला अत्यंत महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रभावशाली सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपल्याला अवश्य नियम पाळायचे आहेत आणि त्याचबरोबर गुरुवारी चुकूनही आपल्याला काही कामे करायची नाहीत. तर ती कोणती कामे आपल्याला करायची नाहीत आणि आपल्याला गुरुवारी कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिका हे व्रत करतात. त्याचबरोबर बघा, हे व्रत पुरुषांनी देखील करायचे व्रत असते. हे व्रत केल्याने सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य टिकून राहते. त्याचबरोबर कुमारिकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही नियम पाळायचे आहेत. तर ते नियम कोणते आहेत हे आपण पाहू. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपणही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पकडणार असाल तर प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही नियम पाळायला हवेत. तर बघा, ज्या महिला गुरुवारचे व्रत करणार असतील किंवा जर तुमच्या घरामधील अनेक अन्य कोणती व्यक्ती जर गुरुवार करणार असेल तर संपूर्ण महिना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मांसाहार करू नये. त्याचबरोबर बघा, मांसाहार केल्याने आपले मन आणि आपले घरही अशुद्ध होते. म्हणूनच या मार्गशीर्ष महिना तरी आपण आपल्या घरामध्ये मांसाहार आणायचा नाही आणि ते बनवायचे नाहीत. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी प्रत्येक महिलांनी ब्रह्मचर्याचे अवश्य पालन करावे. त्याचबरोबर बघा, आपल्या घराची सुद्धा संपूर्ण स्वच्छता करायची आहे. तसेच बघा, अनेक महिलांचे प्रश्न आहेत की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घराची स्वच्छता करायची आहे का, आपल्याला घरातील फरशी पुसायची आहे का, त्यानंतर डीप क्लिनिंग करायची आहे का. तर बघा, मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आपण तर आपल्या घरामध्ये नॉनव्हेज तर बनवणार नाहीत किंवा खाणारही नाही. मात्र बघा, जर तुमच्या घरातील पुरुष मंडळी तुमचे ऐकतच नसतील किंवा घरातील व्यक्ती जर खाणारे असतील तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे आणि स्वच्छता करत असलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गोमूत्र टाकून ते संपूर्ण स्वच्छता करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. आणि त्यानंतर बघा, जर तुमच्याकडे तुम्ही नॉनव्हेज बनवत नसाल किंवा हा मार्गशीर्ष महिना जर तुम्ही पाळत असाल तर तुम्ही आदल्याच दिवशी आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आणि त्या पूजेच्या दिवशी फक्त ज्या ठिकाणी आपण पूजा करणार असाल त्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र आणि हळद टाकून त्या जागेची स्वच्छता करायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा अवश्य नियम पाळायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदावी असे जर आपल्याला वाटत असेल तर या गुरुवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, तंटे, कलह करायचा नाही. आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाहीत अशी काळजी घ्यायची आहे. तर बघा, ज्या घरामध्ये सतत कटकटी होतात, भांडणे होतात आणि वादविवाद होत असतात अशा प्रकारच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अवश्य आपल्याला या गोष्टीचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर बघा, गुरुवारी आपल्याला चुकूनही काही कामे करायची नाहीत. तर ती कोणती आहे? तर बघा, महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीत आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे तर पालन करायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्या संपूर्ण घराची आपल्याला स्वच्छता करायची नाही किंवा फरशी पुसणे, आपल्याला घर धुणे अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी आपल्याला या गुरुवारच्या दिवशी करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, जर या दिवशी आपल्या दारावर कोणी मागणारे आले असतील किंवा भिक्षा मागणारे आले असतील तर त्या दिवशी आपल्याला चुकूनही त्यांना घालवून द्यायचे नाही. तर त्यांना आपल्याला थोडीशी का होईना काहीतरी भाजी भाकरी असेल किंवा दक्षिणा असेल ती दे देऊनच त्यांना पाठवणी करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही काही थोडे देऊन जर त्यांची पाठवणी केली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. कारण बघा, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये माता लक्ष्मी वेश घेऊन आपल्या घरामध्ये येत असते असे सुद्धा सांगितले जाते. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी चुकूनही या प्रकारचे वर्तन आपल्याकडून होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर बघा, जर भिक्षेकरू असेल किंवा एखादी व्यक्ती आपल्या दारामध्ये आली असेल, जर ती तुम्हाला काही मागत असेल तर आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्याला जे काही घडेल अशी गोष्ट आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यांचा राग राग किंवा त्यांना शिव्या शाप न देता आपल्या घराच्या बाहेर आपल्याला काढायचे नाही. तर बघा, अशा प्रकारे गैरवर्तन आपल्याकडून होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या भक्ताची परीक्षा करण्यासाठी ती दारात येत असते. म्हणूनच आपण या दिवशी हे नियम पाळायला हवेत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील महिलांनी हे नियम पाळायचे आहेत आणि त्याचबरोबर गुरुवारी कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.